रेसिपी पाहायला आलाच आहात तर आपल्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा.
नमस्कार, yum recipes by Rohini या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पालक आणि पनीरपासून एक पौष्टिक आणि स्वादिष्ट पराठा बनवणार आहोत. चला तर मग palak paneer paratha कसा बनवतात त्याची रेसिपी पाहूयात. प्रथम मी पालक स्वच्छ धुवून निवडून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याची पेस्ट करून घेऊया. आता आपण पीठ मळणार आहोत. इथे मी दोन जणांसाठी पराठे बनवते, त्या अंदाजाने मी गव्हाचे पीठ घेते. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पीठ कमी जास्त करू शकता. पीठ चाळून झाले की आपण आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पालकची पेस्ट केलेली आहे ती घालूया. पालक जेवढा फ्रेश असेल तेवढी आपली पेस्ट हिरवीगार दिसेल. त्याच भांड्यामध्ये मी आता थोडेसे पाणी घालून अंदाजानुसार पीठ मळून घेणार आहे. तुम्ही तुमच्या पिठाच्या क्वांटिटीनुसार पालकाचे प्रमाण वाढवू शकता. इथे मी दोन जणांसाठी बनवते, त्यामुळे मी दोन कप पीठ घेतलेले आणि त्यामध्ये मी एक छोटी जोडी पालकची पेस्ट घातलेली आहे. माझ्या पालकच्या जोडीमध्ये प बारा ते पंधरा पाने होती. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पालकचे प्रमाण वाढवू शकता. पराठ्याच्या स्टफिंगमध्ये पालक चिरून घातला तरी छान पराठा होतो, पण काहीतरी वेगळे म्हणून मी वेगळ्या पद्धतीचा पराठा बनवते आणि त्यामुळे मी पिठामध्ये पालकची पेस्ट घातलेली आहे. आता इथे मी एक चमचा तेल घालते. तेल घालून आपण पीठ छान असे मळून घेऊया. पीठ आपण छान मळून घेणार आहोत जेणेकरून आपले पराठे छान मऊ होतील. पीठ मळून झालेले आहे. आता आपण अर्धा तास हे पीठ बाजूला भिजत ठेवणार आहोत. पिठाला छान मस्त नैसर्गिक हिरवा रंग येतो. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण पराठ्याचे स्टफिंग करून घेऊया. इथे कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घालते. तेल चांगले तापले की त्यामध्ये मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालते. कांदा छान हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊया. कांदा जास्त परतून घेणार नाही, फक्त हलकासा कांद्याचा कचवटपणा जाईल आणि थोडासा गुलाबी होईपर्यंत आपण कांदा परतून घेऊया. कांदा छान हलकासा मऊसूद गुलाबी झाला की आता आपण त्यामध्ये मिरची आणि आले लसूण पेस्ट घालणार आहोत. इथे मी दोन बारीक चिरलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक मोठे चमचा आले लसूण पेस्ट घेतले ती घालते. एक मिनिटभर आपण हे छान मंद गॅसवरती परतून घेऊया. मिरची तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण यामध्ये पाव चमचा हळद घालणार आहोत, अर्धा चमचा धनेपूड घालूया, अर्धा चमचा गरम मसाला घालूया. इथे मी अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालते. तुम्ही घरगुती लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. आता आपण हे छान एक मिनिटभर परतून घेऊया. मसाले छान आपण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. मसाले जेवढे छान भाजतील तेवढे आपल्या पराठ्याला टेस्ट खूप छान येईल. आता इथे मी दोनशे ग्राम पनीर किसून घेतलेले आहे ते घालते.
पनीर घातल्यानंतर आपण हे छान दोन मिनिटे परतून घेणार आहोत. पनीर भुर्जीचे टेक्स्चर असते तसेच आपल्याला पराठ्याचे सुद्धा स्टफिंगचे टेक्स्चर ठेवायचे आहे. पनीर स्टफिंग केलेला पराठा टेस्टला खूप छान लागतो. घरच्या घरी घरी असणाऱ्या साहित्यामध्ये आपण पनीर पराठा बनवू शकतो. बऱ्याचदा रेस्टॉरंटमध्ये किंवा स्ट्रीटवरती मैद्याचे पराठे मिळतात आणि मैदा आपल्या आरोग्यासाठी अतिशय हानिकारक आहे. त्यामुळे तुम्ही असे मैद्याचे पराठे न मागवता घरच्या घरी गव्हाचा हेल्दी पराठा बनवू शकता. आता आपण ह्यामध्ये छान फ्रेश हिरवी कोथिंबीर बारीक चिरून घालूया. तुम्ही बघू शकता मस्त पनीरचे स्टफिंग झालेले आहे. स्टफिंग फारच टेम्पटिंग दिसत आहे. आता आपण स्टफिंग थंड करत ठेवूया. स्टफिंग थोडेसे थंड झाले की त्यामध्ये मॉइश्चरायझर थोडे कमी होईल आणि आपल्याला पराठा छान लाटता येईल, म्हणून स्टफिंग थंड करून घेणे गरजेचे आहे. आता आपण पराठा लाटून घेऊया. चपातीपेक्षा आपल्याला कणिक थोडीशी जास्त घ्यायची आहे. पराठा आपण जाडसरच लाटणार आहोत कारण पराठ्यामध्ये आपला स्टफिंग आहे. छान गोल अशी जाडसर आपण कणकेची चपाती लाटून घेणार आहोत. पालकाच्या पुऱ्यासुद्धा चवीला खूप भारी लागतात. फक्त त्यामध्ये ॲडिशनल आपण जिरे आणि आलं लसणाची पेस्ट घालून मस्त पालकाच्या पुऱ्या होतात. छान अशी जाडसर मध्यमसर चपाती लाटून झाली की आपण त्यामध्ये आता स्टफिंग घालूया. पनीरचे मिश्रण मी छान थंड करून घेतले आहे जेणेकरून पराठा छान लाटता येईल. जर मिश्रण गरम असेल तर पराठा आपला फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे मिश्रण छान थंड झाले कीच तुम्ही पराठामध्ये स्टफिंग फिल करा. इथे मी पाच मोठे चमचे या अंदाजाने प पनीरचे स्टफिंग घेतलेले आहे. छान स्मूथ सॉफ्ट असे आपले पनीरचे स्टफिंग झालेले आहे, त्यामुळे आपल्याला पराठा छान लाटता येईल. लहान मुलांच्या डब्यासाठी बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो की काय करावे, त्यासाठी पनीर पराठा हा उत्तम पर्याय आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा इव्हिनिंग स्नॅक्ससाठी सुद्धा तुम्ही हा पनीर पराठा बनवू शकता. चवीला हा पनीर पराठा अप्रतिम लागतोच आणि पोटभरीसाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे. स्टफिंग भरून झाले की चपाती आपण चारी बाजूने बंद करून पॉकेट करून घेऊया. यामध्ये आपण पनीरचे स्टफिंग भरले आहे म्हणून आपण चौकोनी आकाराचा पराठा बनवतोय, जेणेकरून आपले स्टफिंग बाहेर जाणार नाही. आता सुके कणिक टाकून आपण पराठा लाटून घेऊया. अगदी हलक्या हाताने आपण पराठा लाटून घेणार आहोत जेणेकरून आपले स्टफिंग बाहेर जाणार नाही. वरून सुद्धा मी थोडेसे पीठ भुरभुरून घेते. आता हलक्या हाताने मी पनीरचा पराठा लाटणार आहे. पराठ्याचा आकार आपण चौकोनीच ठेवूया. अशा वेगवेगळ्या आकाराचा पराठा असेल तर मुलेसुद्धा खूप आवडीने खातात. कॅल्शियम, व्हिटॅमिन ए, मॅग्नेशियम, लोह असल्यामुळे पालक आपण खाल्ला पाहिजे. पालक आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी पालक खाल्ला पाहिजे.
paratha आपण आता छान तव्यावरती दोन्ही बाजूने तेल घालून खरपूस भाजून घेऊया. तेलाऐवजी तुम्ही बटर किंवा तुपाचा सुद्धा वापर करू शकता. मस्त खरपूस दोन्ही बाजूने आपण paratha भाजून घेणार आहोत. तेल थोडे पराठ्याला आपण जास्त घालूया, जेणेकरून आपला paratha खुसखुशीत होईल. मी बघू शकता एका बाजूने paratha छान भाजलाय. आता आपण दुसऱ्या बाजूने भाजून घेऊया. इथे मी थोडेसे अजून तेल घालते. तेलामुळे आपला paratha छान खुसखुशीत होईल. खुसखुशीत आणि क्रिस्पी paratha असेल तरच paratha खाताना मज्जा येते. paratha छान मी मध्यम गॅसवरतीच भाजून घेतलेला आहे, जेणेकरून आपला paratha खुसखुशीत होईल आणि करपणार नाही. पराठ्याला छान पदर सुटतात. मस्त असा गरमागरम paratha आपला दोन्ही बाजूने खरपूस भाजून झालेला आहे. आता आपण paratha प्लेटमध्ये काढूया. दह्यासोबत, हिरव्या चटणीसोबत, लोणच्यासोबत किंवा सॉससोबत हा paratha खूप छान लागतो. इथे मी टोमॅटो आणि रेड चिली सॉस घेतलेला आहे, त्याच्याबरोबर सर्व करते. मस्त असे वरून मी बटर घातलेले आहे पराठ्यावरती. तुम्ही बघू शकता पराठ्याला खूप छान लेअर सुटलेला आहे. पनीरचे स्टफिंग पराठ्यामध्ये सर्वत्र व्यवस्थित पसरले. तुम्हाला जर पनीर paratha आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही माझी रेसिपी जर पहिल्यांदा बघत असाल तर कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपली यूट्यूब फॅमिली खूप मोठी होईल. आणि हो, बाजूला जी घंटी बेल आयकॉन दिसत आहे तिला नक्की प्रेस करा, जेणेकरून मी ज्याही नवीन रेसिपी अपलोड करीन त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. आणि रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.